नमस्कार. सध्याची खूप मोठी बातमी येते. जालन्यात बिबट्या कुजलेल्या अवस्थेत आढळला आहे. ambad तालुक्यातील भालगाव रस्त्यालगत भोजने यांच्या शेतात हा कुजलेला बिबट्या आढळून आला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की शेतात बकरी चारत असणाऱ्या मुलांनी वन विभागाला ही माहिती दिलेली आहे. अज्ञात आरोपींनी बिबट्याला मारून आणून टाकले असून लवकरात लवकर या आरोपींचा शोध घेतला जाईल आणि बिबट्याचे शवविच्छेदन झालेले आहे असे जालन्याचे वन परिक्षेत्र अधिकारी विजय तौर यांनी ही माहिती दिलेली आहे.
कर्मचाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर बिबट मृत अवस्थेत आहे अशी बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही घटनास्थळी दाखल झालो. तात्काळ त्याचं पंचनामा नोंदवला आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांना शवविच्छेदन करण्यासाठी तात्काळ बोलवलं. त्यांनी आल्यानंतर शवविच्छेदन केले आहे. शवविच्छेदन झाल्यानंतर पुढील कार्यवाही आता करत आहे.
बिबट्या ते मृत अवस्था म्हणजे मारून त्यांना चारच्या चारी पाय तुटलेले, त्या संदर्भात आपण काय सांगाल सर?
पंचनाम्यामध्ये तसं दिसलेलं आहे. पंचनामा करता वेळेस, शवविच्छेदन करता वेळेस पण तसं दिसून आलेलं आहे. त्याची चौकशी आता करत आहे. चौकशी पुढे केली जाईल.
मला एक सांगा सर, हे सर्व करत असताना जनरली हा बिबट मरून किती दिवस झाला असावा, एक तुमचा अनुभव?
साधारणतः 2 ते 3 दिवस पूर्वी ही घटना घडलेली असावी.
अच्छा, आपलं नाव सर?
विजयकुमार दौंड, वन परिक्षेत्र अधिकारी, jalna.
या संदर्भात आपण ambad पोलिसात गुन्हा दाखल करणार आहात का?
याचा गुन्हा वन विभाग स्वतंत्र वेगळ्या पद्धतीने दाखल करतं भारतीय वन कायद्यानुसार.
कुठे दाखल होता हा गुन्हा?
वन परिक्षेत्र कार्यालय, jalna.
धन्यवाद सर.
ही घटना कशी घडली ती तुरंत काही माहीत नाही. आमच्या घरचे माझे भाऊजाई कापूस झाला म्हणून शेतात आली होती. तिथं त्यांना वास यायला लागला. मग काहीतरी कुत्रं वगैरे मेला असं त्याला भास झाला. त्यांनी तिथं जवळ जाऊन पाहिलं तर त्यांना ते विचित्र दिसत दिसत. मग रस्त्यानं शेजारी दत्ताभाऊ पिराण हे चालले होते, त्यांनी त्यांना आवाज दिला, पण भाऊ इथं हे काय सडलेलं बघा. मग त्यांनी खाली येऊन पाहिलं तिथं जवळ जाऊन तर त्यांना बिबट्यासारखं आढळून आलं. मग त्यांनी तुरंत मला फोन लावला व मग मीच घटनास्थळी आलो. तर इथं माझ्या अगोदर पूर्ण मंडळी जमलेली होती.
तुमचं नाव काय?
माझं नाव शंकर राजाराम भोजने,
शेतीगट नंबर किती?
शेतीगट नंबर 121.
बिबट आहे की वाघ आहे आणि हे मारल्यास तुम्हाला कसं कळालं?
हे बिबट आहे का वाघ आहे आम्हाला माहिती नाही अजून काय आहे म्हणून.
हं.
पण आम्ही रस्त्याने चाललो होतो, पोरं बकऱ्या चारीत होते, तर ते म्हणे मामा इथं कुत्रं कसं आहे.
अच्छा. हं.
मग मी गाडी उभा केली आणि पाहिलं तर ते मला वाघावाने दिसलं.
अच्छा.
मग मी त्या वन विभागातल्या यांना फोन लावला.
अच्छा.
हा, मग ते आल्याच्या नंतर कळलं की बिबट आहे म्हणून.
तुम्ही किती वाजता फोन लावला?
11 वाजता.
11 वाजता फोन लावला का? आणि तुम्ही किती वाजता पाहिले?
हो, 15 मिनिटं अगोदर.
अच्छा, म्हणजे 10:45 ते म्हणजे 10:30 ते 10:45 सुमारास पाहिलं.
हा हा, 10:45.
अच्छा. इकडे कुठे चालले तुम्ही?
आम्ही शेतामध्ये इकडं.
अच्छा, तुमचं शेत आहे काय?
हा, दत्ता पिराणे.
बरं, तुमचं नाव काय? अच्छा.